नमस्कार. रणदिव्यांच्या घरात बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू असतो, तर इकडे सगळे पुरुष पतंग उडवत असतात. इथे जानकीला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बघून ऐश्वर्याचा जळफळाट होतो. ऐश्वर्याला खूपच राग येतो. जानकी जाऊन अवंतिकाला छानपैकी तयार करते. सर्व बायका जानकीचं खूपच कौतुक करत असतात. ऐश्वर्याला मात्र कोणीच विचारत नाही, त्यामुळे ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या म्हणते, आता या जानकीचा ना हा सगळा मान उतरवलाच पाहिजे, काहीतरी केलंच पाहिजे. मग सगळ्यांसाठी ऐश्वर्या ही चहा घेऊन येते, सगळ्या बायकांना चहा देते आणि ती जानकीला चहा देत नाही आणि मुद्दाम एका ठिकाणी चहा सांडते आणि म्हणते, अरे बापरे, चहा सांडला, जानकी वहिनी जरा ही चहा पुसून घेता का, एवढी जरा लादी पुसून टाका ना, असं सगळ्या बायकांच्या समोर मुद्दाम म्हणते. तेव्हा अवंतिका म्हणते, थांबा वहिनी मी पुसते. तेव्हा लगेच सगुणा म्हणते, थांबा थांबा वहिनी, तुम्ही पण नका पुसू, मी आहे ना, मी पुसून घेते. मग पटकन सगुणा ते पुसून घेते. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, आमचे नाना पण घरातच आहेत ना, त्यांना कसं आता जास्त बोलता येत नाही. अहो तुम्हाला माहीत नाही का, नाना आमची शिडीवरून पडले, या जानकी वहिनीने त्यांना ढकललं. ते ऐकून सगळ्या बायकांना धक्काच बसतो. तेवढ्यात सगळे सौमित्र, ऋषिकेश, सारंग सगळे पतंग उडवून घरात येतात आणि ते ऐकत असतात. ऐश्वर्या ही जानकीचा सगळ्या बायकांसमोर अपमान करत असते. ऐश्वर्या म्हणते, अहो या जानकीने ना बदला घेण्यासाठी नानांना शिडीवरून ढकलून दिलं, बिचाऱ्यांची काय अवस्था झाली आहे हो, बोलू पण शकत नाहीत बिचारे. सगळीच जण रागाने ऐश्वर्याकडे बघत असतात. शेवटी ऋषिकेशला राहत नाही, ऋषिकेशला ऐश्वर्याचा राग येतो. तो पुढे येतो आणि म्हणतो, ऐश्वर्या बास बास झालं, किती अपमान करणार आहेस माझ्या बायकोचा आता, हे काहीही असं खरं नाहीये, ही खोटं बोलते, माझ्या बायकोने नाही तर हिने, या नालायक बाईने ढकललं होतं नानांना, त्यामुळे नानांची आज ही अवस्था आहे. आणि या नालायक बाईवर विश्वास ठेवूनच या सुमित्राबाईंनी आम्हाला घराबाहेर काढलं, ही लोकं दिसतात तशी नाही आहे. आता रणदिव्यांच्या घरात हळदी कुंकाला मोठा धमाकाच झालेला असतो. ऐश्वर्याने हे सगळं केलेलं असतं. ऐश्वर्याला अवंतिकाचं हळदी कुंकू उधळून लावायचं असतं म्हणून. त्यानंतर सर्व बायका म्हणतात, बाप रे, हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा तुमच्याकडे काय पुरावा आहे ओ मी ढकलल्याचा? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मग माझ्या बायकोने नानांना ढकलल्याचा तुझ्याकडे काय पुरावा आहे? अगं तुझ्यासारख्या खोटारड्या बाईवर कोणीही विश्वास ठेवणार नाही. अजूनपर्यंत तू काय काय खोटे कारनामे केलेस ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि जर इथून पुढे तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझ्या बायकोचं नाव घेतलंस ना तर मुस्काट फोडेन तुझं. आता मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते. सारंग मात्र काहीच बोलत नाही. सारंग खाली मान घालून उभा असतो. तेव्हा ऐश्वर्या रागाने सारंगकडे बघत असते, पण सारंग काहीच बोलत नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला सांगितलं होतं यांच्या घरात जाऊ नकोस म्हणून हळदी कुंकवाला, चल आत्ताच्या आत्ता, अपमान करून घेण्यासाठी आलीच का इथे, चल. आणि तो तिचा हात पकडतो आणि तिला घरी घेऊन येतो. तर इकडे सुमित्रा ही डोक्याला हातच लावून बसते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.